ही आमच्या शाळेची परसबाग. परसबागेत फुललेला हा आहे कढीपत्ता, ज्याचा पोषण आहारामध्ये खिचडीमध्ये वापर करून दर्जेदार पोषण आहार मुलांना कसा मिळेल यासाठी याचा उपयोग केला जातो आणि मुलांना दर्जेदार पोषण आहार मिळतो. त्यानंतर आमच्या परसबागेतील हा आहे मूग. मुगाला छान छान शेंगा धरलेल्या आहेत. मुलांना मूग कसा असतो, उडीद कसा असतो हे सर्व इथे माहीत पडते. बघा कसं छान शेंगा धरलेल्या आहे, खालपासनं तर वरपर्यंत मुगाच्या झाडाला शेंगा धरलेल्या आहे, फुलं बहरला. हा सर्व मूग आहे. ही आहे मेथी, जी आता पावसामुळे थोडी हे झालेली आहे.
बस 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 तसंच.
मेथी, इकडे झेंडू, नंतर हा आहे काकडीचा हे ह्याचा वेल, काय म्हणतात त्याला, छन्न्या छन्न्या म्हणतात.
चवळी, काकडी,
हे बघा बारीक बारीक असे छन्न्या धरलेल्या आहेत त्याला, खूप साऱ्या छन्न्या फुलं आले आहेत. इथे एक छन्नी आहे, ही बघा, हे सरी है ना, ही एक आहे, ही एक आहे, इकडे ही पण आहे एक छन्न्यांचा वेल.
शेपू,
नंतर इकडे आहे शेपू. तर हा
चवळी, चवळी.
आमच्या परसबागेतील हा आहे बहरलेला जास्वंद, ज्याला खूप फुलं आले. आज आहे स्वातंत्र्य दिनाला जास्वंदाच्या झाडाची फुलं शाळेतच मिळाली. तर हा आहे आमच्या परसबागेतील मक्का. बघा कसं छान झालेला आहे, त्याला छान कणीस येतील. त्याचा पण उपयोग आम्ही पोषण आहारामध्ये करणार आहे. तर हे आहे तुळशी, जी खूप मोठी झालेली आहे आणि शाळेतील वातावरणात भरपूर ऑक्सिजन देण्याचं काम ही तुळशी करते. बघा किती छान झालेली आहे तुळशी. हे आहे आमचं ब्रह्मकमळाचं झाड. बघा छान झालं. आणि ब्रह्मकमळाच्या झाडाला म्हणजे पानातूनच दुसरी फांदी येते, पानाच्या रूपातच पा दुसरी फांदी येते. बघा कशी कशी दिसते.
त्यानंतर याच्यामध्ये हा आहे पुदिना. जास्त पावसामुळे आता त्याची पानं हे झालेली आहेत, नाहीतर या पुदिन्याचा वापरसुद्धा आपण पोषण आहारात करत असतो. त्यानंतर ही सुंदरशी फुललेली फुलं, त्याकडे पाहून मन एकदम आनंदित होतं. त्याचा कलर इतका सुंदर आहे की ते फुलं माणसाला त्यांच्याकडे आकर्षित करतात. अशी ही सुंदरशी फुलं. त्यानंतर आमच्या परसबागेतील ही बघा कोरफड, औषधीयुक्त वनस्पती, ज्याचा उपयोग जर आपल्याला हाताला भाजलं, कुठे काही जखम झाली तर आपण याचं हे काढून जर त्या जखमेवर लावलं, भाजलेल्या ठिकाणी खूप आग होत असते तर त्या ठिकाणी जर आपण ह्याचा गर लावला तर पटकन थंडावा मिळतो आणि जखमसुद्धा लवकर बरी होते. अशी ही बहुगुणी कोरफड जी आमच्या परसबागेत खूप छान प्रमाणात फुलली आहे, बहरली आहे. झालं काम कसं दाखवू. आमच्या परसबागेतील हे बघा छोट्या छोट्या कुंडीतील ही छानशी अशी फुलं आहेत, फुलांची झाडं आहेत जी त्यांच्याकडे पाहून मन आनंदित करून जातात. त्यानंतर इथे आहे ही सदाफुली. सदाफुलीला पहा किती सुंदर फुलं आहेत की जी नेहमी फुलतात आणि आमच्या शाळेचं वातावरण हे सुंदर असं ठेवतात. मुलांना आल्या आल्या प्रसन्न असं वाटते या फुलांकडे पाहून, सगळ्यांचं मन असं प्रसन्न होते. त्यानंतर इथे आहे लिली. लिली आहे, लिलीला पण खूप सुंदर अशी फुलं येत असतात. ही आहे लिली. ही हे बघा इकडे पण छानशी अशी लिली आहे. हा आहे दोडक्याचा वेल. त्यानंतर परसबागेत इकडे बघा ही आहे गाजर, ज्या गाजरांचा उपयोग सुद्धा पोषण आहारामध्ये केला जातो. तर हे बघा इथे आहे ह्या गवती चहा, ज्याचा वापर चहामध्ये टाकतात. आलं गवती चहा टाकून छानसा चहा बनवला जातो. असा हा गवती चहा तो सुद्धा आमच्या परसबागेत आहे. त्यानंतर ही काय आहे बरबटी. हे बघा चवळीच्या शेंगा ज्या भाजीमध्ये वापरल्या जातात, ही अशी आहे ही चवळी, जी मोठी झाल्यानंतर याला फुलं सुद्धा आलेले आहे आणि याला त्याला शेंगा धरणार. मग आम्ही या शेंगांचा वापर पोषण आहारात करणार. हे बघा छोटी शेंग पकडलेली याला, अशा या शेंगा येऊन राहिल्या. अरे बापरे, भरपूर शेंगा आल्या.
तर परसबागेतील हा आहे आंबट चुका, त्याची भाजी छान बनते आणि त्याचा सुद्धा वापर पोषण आहारामध्ये केला जातो. पालक, मेथी, धनिया, मका आणि हा बघा, हा एक वेल आहे, पुन्हा दोडक्याचा वेल, हा सुद्धा मोठा होत आहे आणि याला छान दोडके आल्यानंतर त्याचा सुद्धा पोषण आहारामध्ये वापर केला जाणार आहे. तर इकडे आहे आंबा. परसबागेतील हे कलमी आंब्याचं झाड आहे, जे मोठं झाल्यानंतर मुलांना आंबे खायला मिळतील अशा प्रकारच्या याच्यासाठी लावलेलं आहे. सुंदरसं असं हे आंब्याचं झाड. हा आहे मक्का. हा आहे कणीस येणार आहे. हे बघा, आमच्या परसबागेत हे ज्वारी आहे, हे पण लावलेलं आहे आणि या ज्वारीला बघा असं सुंदरसं कणीस आलेलं आहे, ज्यामध्ये ज्वारीचे दाणे पकडत आहेत. आमच्या परसबागेतील हा दोडक्याचा वेल आहे, जो बघा किती उंच गेलेला आहे. त्यालाही फुलं आलेली आहेत आणि छोटे छोटे दोडके धरणार आहे. तो वेल इतका उंच गेला की तिथे झाडावर पण गेला तो. हा आमच्या परसबागेतील शेवगा, याला छान असा फुलोरा येऊन शेवग्याच्या शेंगा येतात आणि त्याचा सुद्धा पोषण आहारामध्ये वापर केला जातो.
हे वडाचं झाड.
हा आहे शाळेच्या परिसरातील वड, जो बघा किती सुंदर झालेला आहे आणि हा जेव्हा मोठा होईल तेव्हा या सावलीत मुलंही खेळतील, बागडतील. नंतर ही आहे लिली, बघा किती सुंदर फुलली.
ही आहे केळी, ज्याला केळं येतील आणि सर्व विद्यार्थ्यांना याची केळं खायला मिळतील. है ना विश्वजित? ये इकडून बघ, सुंदर झाली की नाही केळी? आहे त्यामध्ये तिसरा आला केळी. हे असंच वाढत वाढत जाते आणि मग ती खूप मोठी होते अशी विश्वजित. मग त्याला केळं शाळेच्या आवारातील फुललेला स्वस्तिक. त्याला पण सुंदर फुलं येतात बरं. खूप छान येतात फुलं. ह्या आमच्या शाळेच्या परिसरातील झेंडूची झाडं जी फुलल्यानंतर शाळेचं वातावरण एकदम आनंदी ठेवतात.
ते फडकं बाजूला.